सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं मी स्वागत करतो. सिडकोच्या अध्यक्षपदाचा पदभार सांभाळल्यानंतर प्रथमतः आपल्याशी बोलतोय. मला कल्पना आहे सिडकोबद्दलचे असलेले तुमचे प्रश्न हे टोकदार निश्चित असणार आहे आणि त्याची मला सवय आहे. परंतु आज हा पदभार मी घेतला त्यानंतर पहिल्यांदा पहिले आपण सिडको समजून घेऊया. सिडकोचे काय प्रोग्राम आहेत. आता यानंतरच तातडीने माझी बोर्ड मीटिंग आहे आणि सर्व बाबी समजून घेऊन मी असं ठरवलेलं आहे की आपल्या कार्यकालमध्ये जे काही प्रायोरिटी आहे, प्रायोरिटी सर्वात पहिल्यांदा असणार आहे ती सर्वसामान्य माणसाची. त्यांना जे काही अडचणी असेल तर त्याला प्रायोरिटी फर्स्ट असणार आहेत. त्यानंतर ज्या सिडकोकडे काही लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे त्याला रिपेअर करण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत. गैरसमजतून निर्माण झालेले काही प्रश्न किंवा त्यांच्या कामामध्ये असं जर त्यांना साहजिक काही वाटत असेल की कामामध्ये अडचण येते किंवा लेंथी प्रोसिजर आहे किंवा काही ज्या बाबी ज्या आपल्याला तातडीने सॉल्व्ह करता येईल, सॉर्ट आउट करता येईल, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला त्रास होणार नाही, ही भूमिका सिडकोची असणार आहे. सुदैवानं मी या संस्थेमध्ये आता आज अध्यक्ष म्हणून आलो, तिथलचे सर्व अधिकारी, आसिम गुप्ता असेल, त्यांच्याबरोबर माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे पूर्वी पण, MD असतील, जॉईंट MD असतील, ढोले असतील, हे सर्व लोक यांच्याबरोबर असलेला एक संपर्क, अधिकारी आणि अध्यक्ष हे नातं न ठेवता एक मित्रत्वाचं नातं ठेवून आपल्याला हा सिडको ही आपली नाही तर सर्वसामान्याची प्रॉपर्टी आहे आणि त्याचा युटिलाइज आपण त्यांच्यासाठी करायचा आहे, या भावनेतून आम्ही काम करायचा प्रयत्न करू. आज जास्त प्रेसमध्ये बोलण्यासारखं मला वाटतं विशेष नाही, परंतु जर आपले काही प्रश्न असेल तर निश्चित विचारू शकता.
शिरसाट साहेब, आपण मंत्रिपदाचे दावेदार होतात आणि आचारसंहिता आता आगामी विधानसभेची थोड्याच दिवसात म्हणजे अगदी 20-25 दिवसात लागण्याची शक्यता आहे आणि मग शासनाने किंवा राज्य सरकारने तुमच्याच लोकांनी तुमची बोळवण केली असं वाटत नाही का?
नाही ना, तसं काही नाहीये. एक
सिडकोचं अध्यक्षपद देऊन.
एक लक्षात घ्या की मी राजकारणामध्ये तुम्हाला सर्व माहिती आहे, जे झालेल्या सत्ता परिवर्तनाचा मी एक पिल्लर म्हणलं तर हरकत नाही, मी होतो. आणि मग पिल्लर असताना जर एखादी आपण घटना जर किंवा एखादा परिवर्तन करत असेल आणि त्यामध्ये जर आपण मागे पडत असेल, कॉम्प्रोमाइज ज्याला म्हणतात राजकारणामध्ये, ती करायचं आणि ते सहन करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणून मंत्रिपद मिळालं नाही, मग आता तुम्ही नाराज आहात का? मग तुम्हाला मंत्रिपदाची बोळवण आता अध्यक्षपदावर केली का? हे राजकीय ऍडजस्टमेंट आहे. आणि हे 15-20 दिवस जे काही तुमच्या डोक्यात आहे का आता सिडकोचं अध्यक्षपद घेतलं, आता हे काय 15-20 दिवसाचे अध्यक्ष आहे की काय, तुम्ही चिंता करू नका, मी 3 वर्ष या ठिकाणी राहणार आहे.
चांगली गोष्ट आहे, त्यासाठी आमची शुभेच्छा नक्कीच आहेत.
पण मग कॉम्प्रोमाइज आहे का सर?
ना ना कॉम्प्रोमाइज वगैरे नाही. कॉम्प्रोमाइज मी कधी करत नाही, करणार पण नाही.
आपण आता सांगितलं की सिडकोला आधी समजून घेऊया आणि मग सिडकोचा कारभार हाकूया. मग तुम्ही आजच पदभार स्वीकारलाय आणि आजच सिडको बोर्डची मीटिंग आहे. मग त्या बोर्ड मीटिंग मध्ये तुमचा जे विषय आहेत ते इतके तातडीचे आहेत की अध्यक्षांना ते विषय न माहिती असताना तो अध्यक्ष ती मीटिंग कंडक्ट करतायत.
हरकत नाही ना, आपल्याला अधिकार आहेत ना, काय विषय घ्यायचे आणि काय विषय थांबवायचे तेवढा तर अधिकार मला आहेच ना. या अध्यक्षाला जे अधिकार आहेत ते सर्वात उच्च अधिकार मला आहेत. मी अख्खे विषय सुद्धा थांबवू शकतो, अख्खे विषय घेऊ सुद्धा शकतो.
प्रश्नच नाही, म्हणूनच आम्ही म्हटलं.
म्हणून आम्हाला विषय पत्रिका समोर आधीच नाही, त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. आणि 4-5 दिवसानंतर बोर्ड मिटिंग आणखी लावणार आहोत. आम्हाला जे काही प्रश्न अडलेले आहेत किंवा जे वाटतात की तातडीने त्याचं सोडवणूक केली पाहिजे, तर सुटले पाहिजे, म्हणून आम्ही तातडीनं सुद्धा बोर्ड मिटिंग घेणार आहोत. 5-6 दिवसानंतर आणखीन एक बोर्ड मिटिंग घेऊ. परंतु प्रश्न समजल्याशिवाय किंवा असलेले विषय पत्रिका समजल्याशिवाय त्याच्यावर निर्णय होणार नाही.
ऐरोली जमीन प्रकरणातला विषय समजा तुमच्या समोर आला, तसा लाडक्या उद्योगपतींना द्यायचा असेल तर त्यावेळी तुमची भूमिका काय असेल साहेब?
हे बघा, हे एक लक्षात घ्या, समजून तर घ्या ना पहिले. लाडके उद्योगपती आहेत, आता आम्ही लाडकी बहीण काढली होती, लाडका भाऊ काढलेला आहे. पुन्हा आता तुम्ही लाडके उद्योगपती हा नवीनच नवी Mumbai मध्ये कन्सेप्ट होतो, मला तर समजून घेऊ द्या, नंतर आपण जाऊ.
नाही, आपली भूमिका काय असेल अशा वेळी?
सर, त्या संदर्भात आपली भूमिका काय असेल? शेकडो एकर जमीन आहे, हजारो करोड त्याची व्हॅल्यू आहे.
13,000 कोटीची जमीन 1300 कोटीला येते.
जर त्या अत्यल्प किमतीमध्ये जर एखाद्या आपण म्हणजे ही संज्ञा सिडकोमध्ये झाली लाडका उद्योगपती, तर तसं आपण त्या तिकडे आपण तुम्ही कसं पाहणार, तुम्ही अध्यक्ष आहात.
हे बघा, सिडकोची प्रॉपर्टी जेव्हा आम्ही ऍक्विजिशन करतो, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जमिनी घेतो आणि एक डेव्हलपमेंटचा विषय आमच्या नजरेसमोर असतो. डेव्हलपमेंट करताना सर्वसामान्याला त्याच्यातून सर्वात जास्त दिलासा मिळाला पाहिजे, ही सिडकोची भूमिका असते. तुम्ही ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे जर पाहाल तर ज्या ज्या स्कीम आम्ही करतो, पहिल्यांदा प्रायोरिटी आमची सर्वसामान्यांसाठी असते. या ठिकाणी विमानतळाचा असलेला विस्तार असेल, हा इकडचा परिसर असेल, हा फास्ट ग्रोथ होणार. आजकाल सिडको म्हणजे Navimumbai असं समजलं जातं, पण सिडको म्हणजे महाराष्ट्र आहे, हा त्याची व्याप्ती मोठी आहे. मग या ठिकाणी जर असे भूखंड इतरांच्या फायद्यासाठी जर वापरले जात असेल, निश्चित त्याच्यावर आम्ही योग्य तो निर्णय जरूर घेऊ. त्याच्यासाठी कुणाला कोण मोठा आणि कोण छोटा याच्यासाठी आम्ही कधी कॉम्प्रोमाइज करणार नाही. करतायत हे दुर्दैव आहे, परंतु त्या सर्व बाबीचा आणि या गोष्टीचा काही संबंध नाही. निवडणुका ह्या ठरल्या वेळेप्रमाणेच होतील.
सर, शेवटचा प्रश्न सर.
सर, पण दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी, त्यामुळे तोटा किंवा नफा, फायदा तोटा कुणाला होईल काय वाटतं?
सत्ता महायुतीची निवडून
सर, शेवटचा प्रश्न. नवी विमानतळ होत असल्यामुळे नवी Mumbai मध्ये काही भागामध्ये उंचीला रिस्ट्रिक्शन आहे हायराईज बिल्डिंगला, तर त्या संदर्भात केंद्र सरकारकडे हा प्रश्न आहे, तर त्या संदर्भात आपण काय मध्यस्थी करणार?
नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटचे एअरपोर्ट अथॉरिटीचे सर्व काही जे काही नियम आहे त्यामध्ये मॅक्झिमम चेंजेस करता येत नाही. हा प्रश्न पहिल्यांदाही उपस्थित झाला होता. जे आता लँडिंग होत आहे नवी Mumbai चं, ते घाटकोपरहून होतं, तिथंही या हाईटचा प्रश्न आला होता आणि केंद्राने त्याला परवानगी नाकारली.
एकनाथ शिंदेचे दोन खरे सारथी होते, एक म्हणजे आपण, दुसरे म्हणजे भरत गोगावले. आपल्याला आज एक काहीतरी देण्यात आलं, मात्र भरत गोगावलेंचा सूट अजून तसाच आहे. कधीपर्यंत तो घालायचा?
नाही, त्याच्यात मुद्दा असा आहे, त्याच्यात मुद्दा असा आहे शिरसाट साहेब, की आतापर्यंत सिडकोच्या इतिहासामध्ये आतापर्यंत अध्यक्षपद हे ठाणे जिल्हा किंवा रायगड याच जिल्ह्यांमधले असायचं.
पण त्यांना ST महामंडळ देण्यात येईल अशी पण माहिती आहे.
पहिल्यांदा असं झालंय. त्यामुळे भरत गोगावलेंना एक आशा होती, त्यांनी सूट पण शिवला होता त्या अध्यक्षपदासाठी, तो तुम्ही घेऊन गेलात तिथे.
तुम्ही चिंता करू नका, आम्ही एकमेकांच्या सुटं घालू शकतो आणि वेळ पडला तर मग बाकीचं काम करू शकतो, म्हणून त्याची चिंता करू नका. एक लक्षात ठेवा, याला म्हणतात दूरदृष्टी. एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात Mumbai चे किंवा Mumbai च्या आसपासच्या लोकांना म्हाडा किंवा सिडको हे महामंडळ मिळायचं. हा इतिहास आहे. या इतिहासाच्या बाहेर जाऊन मराठवाड्यातल्या माझ्यासारख्या सर्वसामान्यांना आज अध्यक्षपद दिलंय, ते कॅबिनेट मंत्री दर्जाचं. ही छोटी गोष्ट नाही. तुमच्यात जर का गट्स असेल तर तुम्ही काम करू शकता आणि ते हेरण्याचं काम एकनाथ शिंदे करतात. म्हणून मुख्यमंत्री प्रत्येक गोष्ट करेक्ट कार्यक्रम ज्याला म्हणतात ते नेहमी करतात. त्यातलं हे करेक्ट कार्यक्रम त्यांनी आज केला, मला अध्यक्ष बनवलं.
म्हणजे असं तुम्हाला काही विशिष्ट कामं करण्यासाठी सिडकोत पाठवले का मुख्यमंत्र्यांनी?
अरे, सगळ्या गोष्टी सगळ्यांना विभागून दिलेल्या असतात. प्रत्येक गोष्टी एकच माणूस करत नाही, म्हणून हे आमचे फांद्या आहेत आम्ही त्यांच्या.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।